सोनाली ब्लॉग वेंचर्समध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ दे. तर आम्ही आता थोड्या वेळात चाललो D - Mart ला, तर बघू तिथं काय काय आहे, काय काय करतोय आम्ही, आता काय काय शॉपिंग करतोय ते ते तुम्ही पण कनेक्ट राहा, तुम्हाला पण बघायला मिळेलच. तर मी D - Mart मधून काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. तिथं तर मला दाखवायला काही जास्त भेटलं नाही, म्हणून मी आता घरी आल्यानंतर दाखवते की मी काय काय शॉपिंग केली आहे. तर पहिलं तर मी कढई घेतली आहे, जी की मला छान भेटली. तुम्ही तर तुम्हाला तर माहीत आहे की मी कुकिंग चॅनल चालू केले, आणली आहे. बाहेर आवाज येईल, वरती काम चालू आहे, तो इग्नोर करा प्लीज. तर तर छान अशी कढई आणली आहे, बघा छान भेटली मला कढई, कारण तुम्हाला तर माहिती आहे मी कुकिंग चॅनल चालू केले, त्याच्यासाठी मला कढई हवी होती म्हणून मी घेऊन आले. तर हे तर अनवे म्हणजे नेहमी आणत नाही आम्ही सामान, मी पहिल्यांदा आणली मी आता खूप दिवसानंतर कढई. तर राशनमध्ये मी काय आणते सग महिन्याला ते तुम्हाला सांगते. हे आहे अख्खी मसूर, त्याच्यानंतर आणली चण्याची डाळ, ही आहे उडदाची डाळ डोस्यासाठी लागते, बेसन, वाटाणे सफेदवाले, तुरीची डाळ, मसूरची डाळ, त्याच्यानंतर हे आहेत इंद्रायणी तांदूळ. खरं तर तांदूळ आहेत माझ्याकडं, पण आपण पुरणपोळीचं जेवण ज्यावेळी बनवतो त्यावेळी इंद्रायणी भात छान लागतो म्हणून ते वेगळं थोडंसं आणलं. त्याच्यानंतर हे आहेत चणे, क क ज्यावेळी कधी भाजीला काही नसेल किंवा बाहेर जायचा कंटाळा आला, पाऊस तुम्हाला माहिती आहे आता पावसाळ्याचे दिवस, त्याच्यामुळं हे भिजत घातलं की भाजी होऊन जाते आपली, म्हणून आपल्याला कडधान्य लागतात, आपल्याला सर्वसामान्य लेडीजांना माहीत आहे. <laughs> तर हे आहे साखर, त्याच्यानंतर चहापत्ती आणि मैदा.
हे आमचं झालं. आणि इथं आहेत सॉरी छोले आणि मटकी. तर हे हा किराणा आहे जो महिन्याला बरोबर जातो. आणि मुलांसाठी बिस्किट, मॅगी, चॉकोज आणि हे कधी मी आधीमध्ये खाते त्यावेळी मारीगोल्ड बिस्किट. आणि हे मिस्टरांचं, मला परफ्यूम आवडत नाही, यां माझ्या मिस्टरांना आवडतो तर त्यांनी आणलं आहे. ठीक आहे. तर जे आपलं कोलगेट, त्याच्यानंतर लिक्विड विम जे भांडी घासायला लागतं, पण मी तरीसुद्धा असू दे एक्स्ट्राचे साबण म्हणून साबण आणलेत, कधी संपलंच बाय चान्स तर. आणि हा हे टाईड बरोबर महिन्याला जातोच मला. आणि हे कपडे धुवायला कधी कलरचे कपडे धुवायसाठी लागले ना तर एक्स्ट्रा हार्पिक आणि लाल मिरची पावडर. तर तुम्ही तर बघितलं आहे माझ्या मी बनवलेला मसाला, यूट्यूबवर व्हिडिओ आहे त्याचा, पण तोच शक्यतो सगळ्या भाज्यांमध्ये टाकते. पण जे आपल्या कधीतरी आपण मिक्स व्हेज बनवतो किंवा पनीरची भाजी बनवतो त्याच्यासाठी लाल मिरची पावडर लागतेच, म्हणून ते छोटं पाकिट आणते आणि ते मला बरोबर महिन्याला जातं. त्याच्यानंतर हे आंघोळीचे साबणं, शाही बिर्याणी मसाला, पुलाव मसालामध्ये लागतं. आणि ही आहे शेजवान चटणी, मध आणि हळद आणि वेलची पावडर. बस एवढंच सामान लागतं महिन्याला बरोबर. हे मंथली सामान आहे ते बरोबर एक महिना बरोबर जातं. एक तारखेला भरलं की पुढच्या एक तारखेपर्यंत बरोबर जातं. शक्यतो कमी पण पडत नाही आणि जास्तही होत नाही. आणि गहू तांदूळ ह्याच्यात कमी आहेत खरं तर, गहू तांदूळ आणि ज्वारी खरं तर ते लास्ट मागच्या महिन्यात मी आणलं होतं, ते थोडं जास्त आहे माझ्याकडं, म्हणून मी ते काही भरलं नाही, कारण त्याला आपल्या मुंबईमध्ये काय त्याला हवा जास्त भेटत नाही तर ते टोकीकिडे होतात, तुम्हाला पण माहिती आहे, म्हणून जास्त आणून घरात ढीग लावून फायदा नाही आहे. मग मंथली जेवढं लागतं तेवढंच आणतो, पण शक्यतो कधी कधी होतं जास्त, आपण गावी जातो किंवा काही असेल तर ठीक आहे. त्यात तुम्ही तर बघितलं मी डीमार्टमधून काय काय शॉपिंग केली आहे ती. तर आता थोड्या वेळात पाहुणे येणार आहेत, तर त्यावेळी मी चिकन बनवणार आहे कोल्हापुरी सुक्कं आणि तांबडा रस्सा, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेलच थोड्या वेळात. चला भेटूया थोड्या वेळात. कांदा छान असा टाकून घेतलाय, अर्धा किलो चिकन घेतलंय, अर्धा किलो चिकन घेतलंय, तीळ घेतलेत, धने, लवंग आणि मिरी घेतले, चक्री फूल, कोथिंबीर, जिरं आणि इथं थोडंसं सुक्कं खोबरं घेतलंय, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. हे सगळे मसाले, मसाल्यामध्ये त्याच्यात हळद टाकणार आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती का, कोल्हापुरी मसाला, ह्याच्यामुळे आपल्या भाज्या जास्त छान होतात असं मला वाटतं. हळद टाकते आणि मीठ, थोडीशी कोथिंबीर.
छान असं चिकन पाच मिनटं शिजले ह्याच्यात. आता मी गरम पाणी टाकन आणि लसूण अद्रकची चिकन शिजतंय तोपर्यंत मी हे सगळे मसाले थोडे थोडे भाजून घेते. छान असं मसाले भाजलेत, काढून घेते. खोबरं होतं ते थोडं भाजते आणि त्याच्यानंतर ओलं खोबरं ते भाजून घेतलंय सगळं छान असं. आता ह्याच्यात सगळे एकत्रच मिक्स करायचे, टाकायचे. इथे तेल टाकले, आता तेजपत्ता टाकते आणि हा लांब लांब चिरलेला कांदा आहे ते सुक्यासाठी करते हे सगळं. चिकन छान असं शिजले आणि इथं लावलाय भात शिजायला असं. तर त्याच्यात मी टाकते हा आमचा कोल्हापुरी मसाला आणि यातला आता मिक्सरमध्ये वाटलेला मसाला अर्धा टाकणार. यात थोडंसं मीठ. हा एवढाच मसाला टाकला ना, दुसरं चिकन मसाला ते टाकायची गरज नाही सुटत. हे एवढाच मसाला टाकायला लागतो आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला चिकन मसाला त्यांना टाकायची गरज नाही लागत. आणि ह्या बघा छान असं तेल पण सुटायला लागलंय. पाणी आहे ना ह्याच्यातलं सगळं चिकन काढून घ्यायचं आणि ह्या सुक्यामध्ये टाकायचं. आता हे जे आळणी पाणी राहिले ना ह्याची आमटी बनवणार. तेल आता हे आमटीसाठी तांबडा रस्सा बनवण्यासाठी ह्याच्यात टाकते डायरेक्ट चटणी. हे तेलातच टाकायची असते म्हणजे छान असा कलर येतो. आणि जो हा राहिलेला मसाला असतो तो टाकायचा. मसाला जळायच्या आधी तो वाटलेला मसाला टाकला की छान असा कलर येतो. कोल्हापुरी मसाला आहे ना ह्याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, जर तुम्हाला करायचा असेल. छान रस्सा झालेला आहे कोल्हापुरी आणि इथं सुक्कं असं छान तयार झाले. आणि तरी आल्याशिवाय चिकनला काही मजा नाही. आणि पांढरा रस्सा नाही मला काय करून खात नाही. आणि मी आत्ताच नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे जेवणाचे व्हिडिओ टाकते, ते पण तुम्ही बघू शकता. स्टार्ट केलेलं आहे नवीनच, पण छान झालं होतं आणि सगळे जेवलेत. आणि त्याच्यानंतर आता पाहुणे पण गेलेले आहेत आणि आजचा दिवस खूप छान गेला. त्याच्यामुळे परत भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.